श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय एकोणचाळीसावा त्यामधील भाग तिसरा पठण करणार आहोत. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. नारद म्हणे ऋषेश्वरासी, प्रदक्षिणेच्या दहावे अंशी हवन करावे विशेषी. आगमोक्त विधानपूर्वक हवनाचे दहावे अंशी ब्राह्मण भोजन करावे हर्षी. ब्रह्मचर्य हविषान्नेसी व्रतापन करावे. येणे परियाचरोन मग करावे उद्यापन. शक्यतेनुसार सौरन अश्वत्थ वृक्ष करावा. तो द्यावा ब्राह्मणासी विधिपूर्वक परियेसी. श्वेतधेनु सवत्सेसी ब्राह्मणा ते दान द्यावी. वृक्षातळी तिळराशी करावी यथानुशक्तीसी. श्वेतवस्त्र झाकोनी हर्षी सुक्षीण ब्राह्मणासी दान द्यावे. ऐसे अश्वत्थ विधान सांगे नारद ऋषी जन. येणे परी आचरोन सकळाभीष्टे लाधले. श्री गुरु म्हणती वांज सतीसी, अश्वत्थ महिमा आहे ऐसी. भावभक्ती असे जासी त्या ते होय फलश्रुती. आचार करिओ येणे परी संशय अंतकरणी न धरी. वृक्ष असे भीमा तिरी जेथे अमर जा संगम. तेची आमुचे असे स्थान सेवा करी ओ एको मने. होईल तुझी मनकामना कन्यापुत्र तुझ होतील. ऐकोनी श्री गुरुचे वचन नमन करी ते अंगण. विनवितसे कर जोडून भावभक्ती करोनिया. आपण वांज वर्षेसाठी कैचे पुत्र आपुले पोटी. वाक्य असे तुमचे शेवटी म्हणून आपण अंगीकारीन. गुरुवाक्य म्हणजे कामधेनू ऐसी बोलती वेद पुराण. आता नाही अनुमान करीन सेवा स्वामिया. चाड नाही अश्वत्थासी निर्धार तुमचे बोलासी. सेवा करीन तुमची ऐसी म्हणोनी चरणी लागली. ऐसा निरोप घेवोनी जावोनी वनिता संगमस्थानी. षटकुलात नाहुनी सेवा करी अश्वत्थाची. श्री गुरु निरोप जेने परी तैसी सेवा करी ते नारी. येणे परी तीन रात्री आराधिले परियेसा. श्री गुरु सहित अश्वत्थासी पूजा करिता तिसरे दिवशी. स्वप्न जाहले तियेसी सांगेन एका एक चित्ते. स्वप्नामध्ये विप्र एक येऊनी देतो तिसी भाक. काम्य झाले तुझे एक सांगेन एक तरी म्हणे. जाऊनी गाणगापुरात तेथे असे श्री गुरुनाथ. प्रदक्षिणा करी हो सात नमन करी तू भक्तीसी. ते जे काय देतील तुजसी भक्षण करी हो वेंगेसी. निर्धार धरोनी मानसी त्वरित जावे म्हणे विप्र. ऐसी देखुनी सुषुप्तीत सेवेची झाली ते जाग्रत. कल्पवृक्ष असे अश्वत्थ कल्पिले फळ त्वरित होय. सेवा करुनी चवथे दिवशी आली आपण मठासी. प्रदक्षिणा करुनी हर्षी नमन केले तये वेळी. हासोनिया श्री गुरु मुनी फळे देती तिसी दोनी. भक्षण करी ओ संतोषिनी काम्य झाले आता तुझे. भोजन करी ओ तू आता त्वरित काम्य होईल तुझे सत्य. कन्यापुत्र दोघे तुते दिले आजी परियेसा. पारणे करोनी विधीसी मग भक्षावे या फलासी. दान द्यावे ब्राह्मणासी जे कार्य पूर्वी निरोपिले. व्रत संपूर्ण करोनी केले दान ते भामिनी. तेची दिवशी अस्तमानी झाली आपण विटाळशी. मौन दिवस तीन वरी भोजन करी हिरवे खापरी. श्वेत वस्त्र नेसुनी नारी कवनाकडे न पाहेची. तेने परी तिनी निशी क्रमिल्या नारीने परियेसी. सुस्नात होऊनी चवथे दिवशी आली श्रीगुरूचे दर्शना. पती समवेत येऊनी पूजा करीती एकाग्रमनी. श्रीगुरु म्हणती संतोषिनी पुत्रवंती व्हावे तुम्ही. ऐसे नमुनी श्रीगुरुसी आली आपुल्या मंदिरासी. ऋतू दिधला पाचवे दिवशी म्हणोनी कन्या परियेसा. येणे परी ती नारी जाहली एका गरोदरी. ग्राम सकळ विस्मय करी काय नवल म्हणतसे. म्हणती पहा नवल वर्तले वांझेशी गर्भधारण केवी झाले. सोमनाथ विप्रभले करीतसे आनंद. सातवे मासी ओटी भरती अक्षयवाने ओवाळीती. श्री गुरुसी विनोदावरी प्रीती वाने देववीती कौतुके. आठवे मासी तो ब्राह्मण करी सीमत विधान. गुरु निरोपे संतोषन देती वाने ग्रामात. अभिनव करीती सकळ ही जन म्हणती वांजेशी गर्भधारण. पांढरे केश म्हातार पण वाने देती कौतुके. एक म्हणती श्री गुरु प्रसाद श्री नरसिंह मूर्ती भक्तवरद. त्याची सेवा करिता आनंद लाधे चारी पुरुषार्थ. त्रिमूर्तीचा अवतार झाला नरसिंह सरस्वती नर. भक्तजना मनोहर प्रगटला भूमंडळी. ऐसे नाना परी देखा स्तोत्र करीती गुरुनायका. वाने तेत ते बालिका.
अत्योल्हास तिच्या मनी. वाणे देऊनी समस्तासी येऊनी नमिती श्री गुरुसी भक्तवत्सल परियेसी आशीर्वचन देतसे. संतोषिनी विप्रवनिता करी साष्टांग दंडवता नाना परी स्तोत्र करिता विनवितसे परियेसा. जया जया परमपुरुषा तुची ब्रह्म विष्णू महेशा तुझे वाक्य जाहले परीस सुवर्ण केला माझा देह. तू तारावया विश्वासी म्हणोनी भूमी अवतरलासी त्रिमूर्ती तुझी होसी अन्यथा नव्हे स्वामिया. तुझी स्तुती करावयासी अशक्य आपुले जीवेशी अपार तुझ्या महिमेसी नाही साम्य कृपा सिंधू. येणे परी स्तोत्र करोनी श्री गुरुचरण वंदुनी गेली निरोप घेऊनी आपुले ग्रहा करी परियेसा. ऐसे नवमास क्रमोनी प्रसूती झाली शुभदिनी समस्त ज्योतिषी येऊनी वर्तविती जातकाते. ज्योतिषी म्हणती तये वेळी होईल कन्या मन निर्मळी अष्टपुत्रा वाढेल कुळी पुत्र पौत्री नांदेल. येणे परी ज्योतिषी जातक वर्तविले परियेसी सोमनाथानंदेसी दानधर्म करिता जाहला. दहा दिवस क्रमोनी सुस्नात झाली ते भामिनी कडिये बाळक घेऊनी आली श्री गुरु दर्शनासी. बाळक आणोनी भक्तीसी ठेविले श्री गुरु चरणपासी नमन करी साष्टांगेसी एक भावे करोनिया. आश्वासोनी श्री गुरुमूर्ती उठी बाळे पुत्रवंती बहुत परी संतोषविती प्रेमभावे करोनिया. उठोनी विनवीती श्री गुरुसी पुत्र नाही आमुचे कुशी सरस्वती आली घरासी बोला आपुला सांभाळावा. ऐकोनी तियेचे वचन श्री गुरु म्हणती हासोन न करी मनी अनमान तू ते पुत्र होईल. म्हणोनी तिये कुमारीसी कडिये घेती प्रीतीसी सांगतात समस्तासी तये कन्येचे लक्षण. पुत्र होतील बहुईसी होईल आपण शतायुषी पुत्राचे पौत्र नयनेसी पाहिला आपण अहेवपणे. होईल इसी ज्ञानी पती त्याते चारी वेद येती अष्टैश्वर्य नांदती प्रख्यात होऊनी मंडळी. आपण होईल पतिव्रता पुण्यशील धर्मरता हिची ख्याती होईल बहुता समस्ता इसी वंदिती. दक्षिण देशी महाराजा येईल इचे दर्शन काजा आणिक पुत्र होईल तुझ म्हणोनी श्री गुरु बोलती. येणे परी श्री गुरुमूर्ती कन्या लक्षण सांगती विप्रवनिता विनयव्रती म्हणे पुत्र व्हावा मज. श्री गुरु म्हणती तियेसी पुत्र व्हावा तुझ कैसी योग्य पाहिजे वर्ष तिसी अथवा शतायुषी मूर्खपै. ऐकोनी श्री गुरुच्या वचना विनवितसे के ते अंगना योग्य पाहिजे पुत्र आपणा तयासी पाच पुत्र व्हावे. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती वरदेती तेने रीती संतोषिनी घरा जाती महानंद दंपतीसी.
पुढे तिसी पुत्र झाला, वेदशास्त्री विख्यात भला. पाच पुत्र तो लाधला, नामकरणी श्रीगुरूचा. कन्या लक्षण श्रीगुरुमूर्ती, निरोपिले होते जेणे रीती. प्रख्यात झाली सरस्वती, महानंद प्रवर्तला. यज्ञ करी तिचा पती, प्रख्यात नाम दीक्षिती चहुराष्ट्री. त्याची ख्याती म्हणोनी सांगे सिद्धमुनी. साठी वर्ष वांझेशी, पुत्र जाहला परियेसी. सिद्ध म्हणे नामधारकासी, ऐसे कृपा गुरूंची. निर्धार असे ज्याचे मनी, त्यासी वर देती तक्षणी. एको भावे या करणी, भक्ती करावी श्रीगुरूंची. म्हणोनी सरस्वती गंगाधर, सांगे श्री गुरुचरित्र स विस्तार. भजा भजा हो श्री गुरु, सकळाभीष्ट लादे तुम्हा. जो भजेल श्री गुरुसी, एको भावे भक्तीसी, त्यासी दैन्य कायसी. जे जे मागेल ते देईल सत्य. गुरुभक्ती म्हणजे कामधेनू, अंतकरणी नको अनुमानू. जे जे इच्छित भक्तजनू, समस्त होई देईल परियेसा. इथे श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वते पाख्याने सिद्धनामधारक संवादे. श्री स्वामी समर्थ.